नमस्कार सगळ्यांना, सुषमा चामे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या दादाचा म्हणजेच सार्थकचा वाढदिवस आहे. तर दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी गावाला झाला होता आणि कधी मे महिना असल्यामुळे कधी गावाला कधी इकडे असंच असतो त्याचा वाढदिवस. तर आणि सगळे गावाला जातात, कोण कुठे जातं फिक्स काही नसतं. तर ह्या वर्षीसुद्धा आम्ही दोन महिन्यापूर्वी गावाला जाऊन आलो म्हणून काही गेलो नाही गावाला. तर इथंच झाला आहे वाढदिवस आणि शेजारी वगैरे सगळे गेले आहेत त्याचे फ्रेंड. तर काय बनवायचं संध्याकाळी जेवण, सकाळी त्याच्या आवडीची भेंडीची भाजी, चपाती, गुलाबजामुन हे सगळं त्याच्या आवडीचं बनवलं होतं. दिवसभर जेवला छान, मस्त मस्ती वगैरे केली. भाऊ आला होता त्याचा, मावशीचा मुलगा म्हणजे अभय, दोघांनी मस्त दिवस घालवला. आता संध्याकाळचा काय मेनू असणार आहे, तर म्हणलं चला जे आपल्या घरात आहे म्हणजे रोज मी जे भात बनवते त्याच भात भात शिजवून घेतला थोडा अर्धवट, छान असा सुक सुका सुका केला चाळणीतून आणि भाज्यामध्ये फ्लावर, शिमला, गाजर, टोमॅटो, कांदा हे अशी सगळी ग्रेव्ही करून भाजी तेजपत्ता वगैरे घालून करून घेतली आणि तसा भात केला मसाले भातसारखा. आणि तांदळाची खीर बनवली आहे. खीर तो दोन म्हणजे तांदळाची असो किंवा शेवयाची खीर असो तो आवडीने खातो. तर तांदळाची खीर बनवली आणि पुरी भाजी हे असं सिंपल जेवण बनवलं आणि घरच्या घरी हा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर सकाळीसुद्धा औक्षण करून देवाचे नमस्कार करून ट्युशनला गेला आणि इथं घरगुती होतं ट्युशन, म्हटलं चालूच आहे मेमध्ये पण, मग ट्युशनला पण जाऊन आला दिवसभर. आणि आता संध्याकाळी केक आणायचा का नाही, तर शेवटी आणलं. मुलांना मनातल्या मनात तर वाटतंच की केक कापावा, पण वरवर दाखवतात नाही नाही मला नाही करायचा बड्डे, मला नाही करायचा. तर चला म्हणलं एवढं केक तरी आणू शकतो. मग केक आणला आणि कपडे मावशीने घेऊन दिले होते, तर नवीन कपडे पण घातले आणि केक आणला. असं साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहोत. दीदी video काढते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sarthak, happy birthday to you.
तर हॅपी Birthday सार्थक असं अभय बोलला होता. तर नंतर विचारत होता की तू हॅपी बर्थडे दादा भैया बोलायचं, सार्थक बोललास. तर दोघांचं चाललं होतं. तर शेजारी दोन असे आहेत ते मुलं, ते काय बोलवलं तरी घरात येत नव्हते म्हणून त्यांना घरीच नेऊन दिलं. बोलवाय गेला होता पण आलेच नाही ते. तर मग आता आम्ही घरच्या घरी केक तर कापून झाला, आता जेवाय घेणार आहोत. दिवसासारखा दिवस असतो, उलटं एक वर्ष आपलं कमी होतो, पण मुलांना हा आनंद असतोच. वाढदिवस म्हणजे वर्षातून एकदा येतो. ते दोन एक महिने अगोदरपासून वाट बघतात कधी येणार कधी येणार. चला एकदाचा येतो आणि दिवसासारखाच दिवस असतो, पण त्याला कुरवाळून भरपूर ठेवतात मुलं, माझा बड्डे माझा बड्डे. तर चला त्याच्या आवडीचं जे जेवण होतं ते बनवलं. त्याला पुरी काही आवडत नाही पण मी बनवली. चला काय बनवणार काय बनवणार, तेच तेच चपाती भाजी तर सकाळी असतेच, म्हणून थोडंसंच बनवलं. पनीरची भाजी, खीर, सकाळची थोडी भेंडीची भाजी होती. हे असं सिंपल जेवण जेवलो आणि साध्या पद्धतीने केक कट केला. तर आम्ही फोटोशूट केलं थोडं. दोघांना पण अजिबात फोटो काढायला आवडत नाही, अभय आणि सार्थकला, तरी पण दीदीने फोटो काढले. आणि साध्या पद्धतीने बघा किती वेळा बोलून झालं, साध्या पद्धतीने साध्या पद्धतीने. तर तुम्हाला आमचा साजरा केलेला वाढदिवस कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.